मनाठा येथील लाडक्या बहिणीचे पैसे भावाच्या खात्यात सीएससी केंद्र चालकाने लाडक्या के बहिणीचे परस्पर केले लाडके योजना अनेक कारणाने अनेक कारणाने चर्चेत असते ठिकाणी या योजनेत फ्रॉड केल्याच्या घटना देखील समोर आल्या आहेत अशीच एक घटना नांदेडच्या हदगाव तालुक्यातील मौजे मनाठा येथे घडली लाडक्या बहिणीचे जमा झालेले पैसे त्यांच्या पतीच्या खात्यावर सीएससी केंद्र चालकाने जमा करून घेतले रोजगार हमी योजना आणि इतर योजनेचे पैसे तुमच्या नावावर जमा झाले असे या लाडक्या बहिणीच्या पतीला केंद्र चालकाने भासवले आणि त्यांच्याकडून आधार कार्ड आणि बँक पासबुक मागवून घेतले पुन्हा हेच पैसे सीएससी केंद्र चालकांनी आपल्या खात्यावर जमा करून घेतले हा सगळा प्रकार आता उघड झालाय दरम्यान या प्रकारानंतर सीएससी केंद्र चालक गावातून पसार झाला आहे सध्या या प्रकारानंतर गावात एकच गोधळ निर्माण झाला आहे तर केंद्राबाहेर फसवणूक झाली त्यांनी मोठी गर्दी केली आहे महसूल विभागाचे अधिकारी देखील गावात चौकशीसाठी आले आहेत सध्या या प्रकरणाची चौकशी सुरू असून जवळपास एकाहत्तर जणांना या सी एस सी केंद्र चालकाने गंडा घातला आहे तीन लाख एकोणवीस हजार पाचशे रुपये या केंद्र चालकाने हडप केल्याचा प्राथमिक अंदाज आहे याचा साढावा घेतला आहे आमच्या प्रतिनिधींनी पहा काय म्हणाले गावकरी सीसी केंद्रावर मी गेलो होतो सकाळी त्याच्यानंतर मी विश्वकर्मा श्रम कार्ड आणि विम्याची तिची हे होती आणि म्हणलं बा माझे विरीचे पैसे येणार आहेत म्हणलं तुझं राहू दे पासबुक आणि आधार त्याच्यानंतर मी म्हणलं ठीक आहे बा तर आल्या पैसे आल्याच्या नंतर ज्यानं सकाळ आज आली की लगेच सकाळी म्हणलं पैसे आलेत मला उचलून दे त्याला लगेच तिचं उचलून दिले मी पैसे किती दिले साडेचार हजार मी फक्त एवढं किंवा चेक केलं की बाबा त्याची ह्यात की कशाच या तुम्ही तेवढे आहेत म्हणलं त्याचेच असतील म्हणून मी जेवून टाकले ते पैसे नाहीत बाबा म्हणलं आपल्या अकाउंटला चोरी त्याला वीर चोरी मी त्याला म्हणलो बाबा आंबेडकर आन्सर द्या तुम्हाला म्हणलं डायरेक्ट पैसे येतात असे येत नाहीत नाही नाही म्हणले जो जुनी वीर आहे म्हणले तेच पण पैसे येणार आहेत म्हणले आणि हे रोजगार सेंटर आहे म्हणले रोजगाराने हे पैसे लाडक्या बहिणीचेच होते का असं वाटतं का तुम्हाला तर हो लाडक्या आता 4:30 मंली तेचच असतील ते सर आम्ही डॉक्युमेंट दिले तेरी साठी समोर्चा ना मागितले होते ज्या दिवशी लाडक्या बहिणीचे पैसे पडले त्या दिवशी समोरचा माणूस येऊन सांगितलं की पैसे पडले अकाउंटला उचलून दे आम्ही फोन पे केले नंतर आम्हाला माहित झालं हे हिरीचे नाहीत लाडक्या बहिणीचे होते आम्ही बँकेत जाऊन चेक केलं तर मॅनेजर साहेबांनी सांगितलं की हे लाडक्या बहिणीचे पैसे आहे दुसऱ्यांचे पडले आले तर तिथे डिटेल दुसऱ्यांची आहे फक्त माझा तिथे आधार नंबर आणि अकाउंट नंबर आहे दुसऱ्याच्या जागी त्याच दिवशी गेलतो आम्ही बँकेत दुपारून माहित झाले ते सुचलून दिले समोरच्या माझं समोरचा माणूस आमच्या पैसे आला तर आणि त्यांनी पैसे आले म्हणून सांगितले आणि पैसे पे करायला लावले त्यांनी आम्ही त्याच्या फोन पे वर पैसे पे केले ते आम्हाला माहित झालं सर बँकेत ना समोरच्या मॅनेजर साहेबांना सांगितले की हे लाडक्या बहिणीचे पैसे आहे नंतर आम्ही फोन लावून सांगायलो तर ते सांगत आहे की माणूस आम्ही पूर्ण सांभाळून घेतो तुम्ही कोणाला चर्चा करू नका असं करू नका साधारणतः किती माणसं आहेत तेवढे माहित नाही मला मात्र आम्ही सात आठ जणांसोबत झालेला आहे माणूस आमच्या पैसे आला आणि एरीसाठी डॉक्युमेंट मागितले आणि आम्हाला सांगितलं तुमची डायरेक्ट के वाय सी आहे का कॉलरशिप अकाउंट आहेत का तर आम्ही सांगितलं हो तर त्यांनी आमचे डॉक्युमेंट घेतले एरीसाठी आणि म्हणलं की बहिन्याला पैसे पडतात नंतर पैसे उचलून दिल्यानं आम्हाला माहीत झालं की हे पैसे एरीचे नाहीत आणि लाडक्या बहिणीचे आहेत तर आम्ही बँकेत गेलो आणि विचारलो मॅनेजर साहेबांना तर मॅनेजर साहेबांना सांगितले की हे लाडक्या बहिणीचे पैसे आहेत तोपर्यंत आम्ही त्यांना पैसे देऊन टाकले होते आणि नंतर आम्ही फोन लावून विचारतो तर ते म्हणते मी सामाऊंट टाकतो चर्चा करू नका हे करू नका मी जबाबदारी घेतो असं सांगत होतं ते आमचं अकाउंट ग्रामीण बँकेचा होतं स्कॉलरशिपचं होतं स्कॉलरशिपचं अकाउंट होतं त्याच्यावर डायरेक्ट पैसे पडतात म्हणून त्यांनी सांगितलं होतं आम्हाला आम्ही बँकेत गेलो स्कॉलरशिप चेक करायचं नंतर त्या मॅनेजर साहेबांना सांगितले की हे लाडक्या बहिणीचे पैसे आहेत आणि त्यांनी आमचं आधार कार्ड एडिट करून दुसऱ्याच्या जागी टाकून हे पैसे टाकले